गुड मॉर्निंग मित्रांनो, prashant dhumal YouTube चॅनलमध्ये तुमचं सकाळी सकाळी स्वागत आहे. तर मित्रांनो, आम्ही निघालेलो आहे गावाला बाईकवरून, मी आणि माझा आत्याचा मुलगा. तर आम्ही ॲक्च्युली रात्री 12 वाजता निघालेलो आहे, पण आम्ही थांबत थांबत आलेलो आहे. आता ते सकाळचे 7 वाजलेले आहेत, 7 म्हणजे सॉरी 7:30 झालेले आहेत. तर आम्ही जवळजवळ 1.5 ते 2 तास आम्ही मानगाव डेपोला, ST डेपोला थांबलो, कारण खूप थंडी आहे. तुम्ही बघू शकता बघ, तोंडातून पण वाफा येतात, एवढी थंडी आहे की खूप म्हणजे बाईक चालवूच शकत नाही. तर ॲक्च्युली मला काय बाईक चालवता येत नाही, तर आत्याचा मुलगा आहे तो चालवतो आहे कारणास्तव. तर आम्ही आता थांबत थांबत चाललेलो आहे, कारण थंडीमुळे काही खूपच प्रॉब्लेम आहे. तर आता आम्ही नाश्ता करायला थांबलो आहे आणि आमलेट पाव मागवले. रात्री पण एकदा खाल्ला आणि आता पण, कारण असं खूपच थंडी असल्यामुळे पोटात काहीतरी टाकत टाकत आता आम्हाला जायचं आहे पार राजापूरपर्यंत. तर मित्रांनो, आमचं आमलेट पाव तयार झालेलं आहे बघा, पाव शेकतायत, आमलेट झाले आहेत तयार. आणि आता आम्ही घेणार आहे आमलेट पावची मजा. तर भावानो, आमचं आमलेट पाव तयार झालेलं आहे, तर आम्ही खाऊन घेतोय. चल बाबू बस. हा, थंडी खूप. हे घे. तर मित्रांनो, आता आम्ही आमलेट पावची मजा घेतोय. सकाळ सकाळ थंडी पण खूप आहे, कारण खाल्ल्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही, एवढी थंडी आहे. आणि मित्रांनो, हा आणि मी आहे, दोघे आम्ही चाललोय गावाला. तर मित्रांनो, मी फर्स्ट टाईम चाललो आहे गावाला बाईकने. जवळजवळ आमचं गाव आहे मुंबईपासून 450 किलोमीटर. तर 450 किलोमीटरचं अंतर आम्ही दोघेजणं बाईकने पार करणार आहोत. तर हा माझा फर्स्ट बाईक राईड आहे. बघूया, आतापर्यंत खूप त्रास झाला, अजून किती त्रास होतोय पुढे, कारण बाईकवर बसून बसून पाठीत खूप दुखते पाठ. आता बघू आपण पुढचा प्रवास. तर मित्रांनो, सकाळी सकाळीच आम्ही थंडीची मजा घेत बाईक राईड करतोय. थंडी खूपच पडलेली आहे, ॲक्च्युली मला बोलता पण येत नाही एवढी थंडी पडलेली आहे. तोंडातून मस्त वाफा सुटल्या आहेत बघा.
तर मित्रांनो, सूर्योदय झालेला आहे. सकाळी सकाळीच नजारा बघा, एक नंबर वाटतोय. तर मित्रांनो, सध्या गोवा हायवेची परिस्थिती बघाल तर पेणपासून मानगावपर्यंत खूपच बिकट परिस्थिती आहे, कारण खूप मोठमोठे खड्डे आहेत. पण मानगाव सोडल्यानंतर पुढे जो रोड आहे तो एकदम अप्रतिम आणि मस्तच आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतोय बघा, हा एक नंबर बनलेला रोड आहे. तर मित्रांनो, आता आम्ही खेडच्या इथे घाटामध्ये थांबलो आहे आणि घाटामध्ये एक टर्निंगला एक असा पाटी लिहिलेली आहे बघा. या पाटीवरती लिहिलेलं आहे प्रतापगड दर्शन. हे बघा समोर ह्या साईडला प्रतापगड दर्शन आहे, तुम्ही बघू शकता. पण आपल्याला असं दिसणार नाही, पण इथून कुठला तरी एक डोंगर आहे तो समोर, तो प्रतापगडाचा डोंगर आहे. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो आहे कशेडी घाटामध्ये, म्हणजे खेडच्या जवळ. आणि आता मी उभा आहे कशेडी घाटामध्ये. आता कशेडी घाटामध्ये एक मंदिर आहे स्वामी समर्थांचं, ते तुम्हाला मी दाखवणार आहे. हे बघा, ह्या साईडला असं सरळ जायचं आहे, कशेडी घाट आहे आणि ह्या साईडला आतमध्ये जायचं आहे. इकडे स्वामी समर्थांचा मठ आहे बघा.
तर ॲरो करून दाखवलेलं आहे बघा, कशेडी घाटाच्या टर्निंगला असा ॲरो करून दाखवलेला आहे कशेडी मठ. हे बघा, हे स्वामी समर्थ. तर आता आपण बघूया स्वामी समर्थांचा मठ. पण ॲक्च्युली आम्ही मुंबईवरून आलेलो, म्हणजे आंघोळ वगैरे काही केली नाही, काल रात्री निघालो त्यामुळे. तर आपण बाहेरून आपलं मठ बघूया. तर मित्रांनो, हा आहे कशेडी घाटामधला स्वामी समर्थांचा मठ. हे बघा, आता तिथून आतमध्ये एंट्री आहे. ॲक्च्युली आम्ही काही आतमध्ये जाणार नाही, पण तुम्हाला मी बाहेरूनच दाखवतोय. हा बघा, हा आहे स्वामी समर्थांचा मठ आणि हा कशेडी घाट. हे बघा, हा आहे कशेडी घाट आणि हा घाट बघण्यासारखा आहे बघा. तर मित्रांनो, मी बाईकवर बसून बसून मागे लुडके खायला लागलो, म्हणून आता आम्ही एक एनर्जी ड्रिंक घेतली आहे, मॉन्स्टर. हे बघा, रेड बुल काय भेटलं नाही आम्हाला, आता मॉन्स्टर घेतलं आम्ही, थोडी काय बोलतात ती झोप उडवण्यासाठी. तर मित्रांनो, आत्तापर्यंत आम्ही चिपळूणला पोचलो आहे. अजून बाकी आहे 2-3 तासाचा प्रवास बाकी आहे ना? हो, 3 तासाचा तरी प्रवास बाकी आहे अजून. खूप थकलो आहे यार. तर मित्रांनो, जवळजवळ आम्ही 450 किलोमीटरचं अंतर पार करून आम्ही आमच्या गावाला म्हणजे राजापूरला पोचलो आहे. अजून आमच्या गावात गेलो नाही आहे. तर आम्हाला भूक लागली, आम्ही लंच करून घेतलो राजापूरच्या डेपोच्या बाजूला असलेल्या सरस्वती हॉटेलमध्ये. चिकन बिर्याणी मागवली मस्तपैकी, 2 खाल्ल्या, मस्त टेस्टी होत्या. तर आता आम्ही इथून लंच वगैरे झाला, आता आम्ही आमचं गावाला चाललो तिकडे, म्हणजे राजापूरमध्येच आतमध्ये एक गाव आहे आमचं, त्या गावात चाललो आहे आम्ही. सर जवळजवळ 450 किलोमीटरच्या वरती झालेले आहेत. पहिल्यांदा एवढं आम्ही बाईकनं आलेलो आहे. डोळ्यांची तर फार वाईट परिस्थिती झालेली आहे, खूप झोंबत आहेत आतल्यात, कारण रस्त्याचे सर्व माती वगैरे जाऊन डोळ्यामध्ये खूप चुरचुरायला लागले डोळे. पहिल्यांदा आम्ही बाईकने आलो राजापूरमध्ये 450 किलोमीटर, नाही तर आम्ही लक्झरी किंवा एसटीने येतो गावाला. पहिल्यांदाच मी बाईकने आलो आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जर prashant dhumal YouTube चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर prashant dhumal YouTube channel subscribe करा. Take care, bye bye.